नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात मोठी खळबळजनक बातमी. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचा हा मोठा नेता भाजपच्या गळ्याला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे एक मोठा खळबळजनक गौप्यस्फोट केला. लोकसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे गटाला आणि भाजपनी मोठी ऑफर दिल्याचा दावा चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांची दारुण पराभव झाला होता. मात्र याच लोकसभेपूर्वी एकनाथ शिंदे गटाकडून आणि भाजपकडून मोठी ऑफर आल्याचा दावा खैरे यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी संजय शिरसाट यांनी मला ऑफर दिली होती शिंदे गटाकडून, लोकसभा निवडणुकी लढवा, आम्ही सर्व खर्च करू, असं म्हणत संजय शिरसाट यांनी शिंदे गटात येण्याची ऑफर दिल्याचा दावा चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. तर भाजपकडूनही आपल्याला राज्यपालपदाची ऑफर देण्याचा दावा चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. हरिभाऊ बागडे याचप्रमाणे राज्यपाल करण्याची ऑफर देण्यात आल्याचे म्हणत राज्यपालपदाची आपल्याला दिल्लीतून ऑफर आल्याचं चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं आहे. तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं असं चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्याच्या राजकारणात हा मोठा स्फोट घडू शकतो का, की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र एकत्र येण्याच्या वाटेवर आहेत का? काय एकत्र यावे ते तुमचं मत नक्की कळवा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.